चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील अर्जुनी शेगाव येथील एका गरीब शेतमजुराला महावितरणकडून 77 हजारांचं वीज बिल आलं आहे. दादा लटारू भोयर असं या मजुराचं नाव असून त्यांच्या घरात केवळ दोन बल्ब आणि बंद पडलेला एक पंखा आहे. तरीही जुलै महिन्याचं तब्बल 77,110 रुपयांचं बिल आल्यानं भोयर कुटुंबियांचे धाबेदण आणले आहेत. भोयर यांच्या दोन खोल्यांच्या घरात एसी किंवा फ्रीजसारखी कोणतीही मोठी उपकरणं नाहीत, तरीही महावितरणनं त्यांना 3841 युनिट वीज वापरल्याचं बिल दिलं आहे. धक्कादायक म्हणजे गेल्या वर्षभरात त्यांचा एकूण वीज वापर केवळ 516 युनिट होता. गेल्या ऑगस्टमध्ये 106 युनिट, हिवाळ्यात 61 युनिट, तर इतर महिन्यांमध्ये 50 युनिटपेक्षा जास्त वापर झाला नव्हता. मग एकाच महिन्यात अचानक 3841 युनिटचा वापर कसा झाला, हा प्रश्न त्यांना पडला आहे. भोयर कुटुंबीय 23 जुलै रोजी स्थानिक सहाय्यक अभियंता संतोष खोपगडे यांच्याकडे बिलाची चौकशी करण्यासाठी गेले असता ही तांत्रिक चूक असल्याचं त्यांना सांगण्यात आलं. सहाय्यक अभियंत्यांनी त्यांना केवळ 1000 रुपयांचं बिल भरण्याचा सल्ला दिला आणि पुढच्या बिलामध्ये ते आपोआप ॲडजस्ट होईल असं सांगितलं. या घटनेमुळे महावितरणच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. एका सामान्य बिल भरणाऱ्या ग्रामीण मजुराला अशा मोठ्या चुकीचा फटका कसा बसला आणि जर त्याने बिल तपासलं नसतं तर त्याला खरंच 77,000 रुपये भरावे लागले असते का, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. ग्राहकांनी अशा प्रकारच्या चुकीच्या बाणांबद्दल सतर्क राहून त्वरित संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधणं महत्त्वाचं आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.